नमस्कार, माझं नाव अश्विनी मल्लिकार्जुन शिद्देवार. मी राहणारी कुरुंद्यातली आहे. भैयानी केलेली कार्य इतक्या थोडक्यात सांगता येणे शक्य नाही, तरी पण मी सांगत आहे. भैयानी आम्हाला पंढरपूर, तुळजापूर, परळी असे देवस्थान दाखवले आहे. ते पण नुसते दाखवलेच नाही, तर खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी आम्हाला नेऊन आणलेले आहे. सर्व बायांना कधी बाहेर निघता येत नव्हतं, पण भैयामुळं आम्हाला सामूहिक सगळं जाण्यात आलेलं आहे. तसंच आमच्या घराजवळ एक सभामंडप करून दिलेले आहे. त्या ठिकाणी लग्न कार्य तर होतच आहेत, पण अशा एवढ्या तीव्र उन्हाळ्यामध्ये आमचे लेकरं बाळं, आम्ही सर्व बायका इतक्या व्यवस्थितपणाने या उन्हाळ्याचं हे घेत आहे, तरी आम्हाला यावर्षी जाणवलं सुद्धा नाही उन्हाळा झाला. भैयाने केलेले कार्य खरंच खूप चांगले आणि मोठे आहे. तसेच भैयाने असेच कार्य करत राहा आणि आम्हाला सहकार्य करीत राहा.